नमस्कार, मी सविता Shaguns Kitchen Marathi तुमचं खूप स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणीचा आणि उपवासासाठी अगदी आगळा वेगळा असा पदार्थ बनवणार आहोत, तो आहे उपवासाचे कुरकुरे. मी त्याला कुरकुरे हे नाव दिलं आहे. हा पदार्थ आपण भगर म्हणजेच वरईचे तांदूळ आणि बटाट्यांपासून बनवणार आहोत. तेलात घातले की दुप्पट फुलतात आणि चवीला तर अगदी अप्रतिम असा हा पदार्थ आहे. त्यामुळे एकदा बनवा आणि वर्षभर खा. याआधी मी साबुदाण्याचे कुरकुरे कसे बनवायचे याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. पण त्यामध्ये बऱ्याच अशा शंका होत्या, त्या शंकांचं निरसन आपण या व्हिडिओमध्ये करूयात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे फ्रेंड्स पहिल्यांदाच माझ्या रेसिपी बघत असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. उपवासाचे कुरकुरे बनवण्यासाठी अडीचशे ग्राम म्हणजेच पाव किलो भगर घेतली आहे. भगर म्हणजेच वरईचे तांदूळ किंवा हिंदीमध्ये त्याला samakechawal असेही म्हणतात. ही भगर आपण स्वच्छ धुवून घेऊया. दोन पाण्याने आपल्याला ही भगर धुवून घ्यायची आहे. भगरीमध्ये बऱ्याच वेळा खडेही असतात, त्यामुळे धुण्याआधी ते व्यवस्थित साफ करून घ्या आणि दोन पाण्याने अगदी चोळून आपण ही भगर व्यवस्थित स्वच्छ करून घेऊया. भगर स्वच्छ धुवून घेतली की त्यावरची जी काही पावडर असते ती निघून जाईल. आता आपण त्यातलं पाणी काढून घेऊया आणि ह्या भगरीमध्ये आपल्याला पुन्हा पाणी घालायचं आहे. भगर बुडेल इतपत आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आणि ही भगर सात ते आठ तास आपल्याला भिजत ठेवायची आहे. शक्य झालं तर रात्रभर भिजत ठेवा, जेणेकरून सकाळी व्यवस्थित भिजेल. आठ तासानंतर तुम्ही बघा भगर ही भिजल्यावर दुप्पट झाली आहे आणि हाताने तिला दाबलं की लगेचच दाबली जाते. हे बघा, इतपत आपली ही भगर व्यवस्थित भिजली आहे. आता आपण त्यामध्ये जे काही जास्तीचं पाणी आहे ते काढून घेऊया. कुरकुरे बनवण्यासाठी अर्धा किलो बटाटे शिजवून त्याची साल काढून घ्यायची आणि पाव किलो वरईच्या तांदळासाठी आपण अर्धा किलो बटाटे घेतले आहे. हे बटाटे अगदी बारीक किसणीने व्यवस्थित किसून घेऊया. किसताना त्यामध्ये कोणतेही बटाट्याचे तुकडे राहता कामा नये, इतपत आपल्याला ते व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. तुम्ही स्मॅशरच्या साहाय्यानेही स्मॅश करू शकता. जास्त प्रमाणात जर तुम्हाला कुरकुरे बनवायचे असेल तर एकास दोन या प्रमाणातच सामान घ्यायचं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आणि खूप कमेंट्स आलेला प्रश्न आहे तो म्हणजे पाणी किती घालायचं. तर मी हा तांब्याने पाणी घेते. या एका तांब्यामध्ये असे अडीच ग्लास पाणी मावतं. हे बघा, अगदी बरोबर अडीच ग्लास पाणी माझ्या या तांब्यामध्ये मावलं जातं आणि हा एक तांब्या म्हणजे एक लिटर पाणी आहे. त्यामुळे अडीच ग्लास म्हणजे एक तांब्या आणि एक तांब्या म्हणजे एक लिटर पाणी घेतलं आहे. आता एका जाड तळाच्या पातेल्यामध्ये मी दोन तांबे पाणी घालून घेतलं, म्हणजेच दोन लिटर मी पाणी घातलं आहे. त्याला चांगलं आपण गरम करून घेऊया.
पाणी चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये आपण ही भगर घालून घेऊया आणि दहा ते पंधरा मिनटं मध्यम आचेवर ही भगर आपण व्यवस्थित शिजवून घेऊ. भगर शिजायला तसाही फारसा वेळ लागत नाही. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित आपली ही भगर शिजते. हे बघा, पाण्याला उकळी आली आहे आणि भगर ही व्यवस्थित शिजत आहे. पण भगर जसजशी शिजत जाते तसं ते मिश्रण घट्टसर होतं. यासाठी आपल्याला त्यामध्ये पुन्हा एक ग्लास गरम पाणी घालायचं आहे. पाणी हे गरम घाला, थंड पाणी घालू नका आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, भगर व्यवस्थित शिजत आली आहे, पण मिश्रण घट्टसर आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आपण एक ग्लास गरम पाणी घातलं आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस हा मध्यम आचेवर करूनच आपल्याला ही भगर शिजवून घ्यायची आहे. त्यामध्ये अर्धा चमचा सैंधव मीठ, एक चमचा जिरे आणि एक चमचा मी चिली फ्लेक्स घातली आहे. तुम्हाला जर उपवासाला लाल मिरची चालत नसेल तर हिरवी मिरचीची पेस्ट घाला. तीळ जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तरच घाला, नाही घातली तरी चालेल. आता आपण त्यामध्ये हा बटाट्याचा किसही घालून घेऊया आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तीळ किंवा मिरची जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर घाला, ती नाही घातली म्हणून चवीमध्ये फारसा फरक पडत नाही. फक्त मीठ घातलं तरीही हे कुरकुरे अगदी व्यवस्थित होतात. बटाट्यांमुळे मिश्रण घट्टसर झालं, त्यामुळे पुन्हा आपण त्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी घातलं, म्हणजेच पूर्ण अडीच ग्लास आपण गरम पाणी घातलं आहे. हे मिश्रण व्यवस्थित शिजलं आहे. आता आपण गॅस बंद करून ते थंड होण्यासाठी ठेवूया. हे बघा, थंड झाल्यावर इतपत घट्टसर आपलं हे मिश्रण हवं आहे. या मिश्रणात आपण पूर्ण तीन लिटर पाणी घातलं. आता आपण हे मिश्रण हलकंसं कोमट झालं की लगेचच त्याचे कुरकुरे बनवूया. कुरकुरे बनवण्यासाठी मी इथे पायपिंग बॅग आणि अशी प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे. जर तुमच्याकडे या दोन्हीही पिशव्या नसेल तर दुधाची पिशवीही वापरू शकता. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे सारण घालून घेतल्यावर त्याला रबर लावून घ्यायचं, जेणेकरून आपण जेव्हा कुरकुरे घालतो तेव्हा हे मिश्रण बाहेर येणार नाही. आता आपण प्लास्टिकच्या कागदावर हे कुरकुरे घालून घेऊया. ना साचा ना मशीन किंवा कुणाचीही मदत न घेता तुम्ही अगदी झटपट सहज हे कुरकुरे बनवू शकता. बऱ्याच जणांचा असाही एक प्रश्न होता की गरम असतानाच आपण हे कुरकुरे घालून घ्यायचे का, तर नाही. मिश्रण जेव्हा कोमट होईल त्यानंतर तुम्ही हे मिश्रण पिशवीमध्ये घालून त्याचे कुरकुरे घाला. एकदम गरम असताना घालायला जाल तर हाताला चटका बसेल किंवा तुम्हाला इजाही होऊ शकते. त्यामुळे जेव्हा मिश्रण कोमट होईल त्यानंतरच आपल्याला हे कुरकुरे घालून घ्यायचे आहे.
दोन दिवस आपण हे कुरकुरे उन्हामध्ये सुकवून घेऊया. तुम्ही बघू शकता दोन दिवसानंतर आपले हे कुरकुरे अगदी व्यवस्थित सुकले आहे. एकदम कडक दोन दिवस हे उन्हामध्ये सुकवले की छान सुकतात. त्यामुळे हा पदार्थ बनवण्यासाठी तुम्हाला जास्त दिवस लागत नाहीत. दोन दिवसामध्ये तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. आता आपण ते तेलामध्ये तळून घेऊया. हे बघा, तेलात घातले की दुप्पट फुलतात आणि चवीला तर अगदी अप्रतिम आहेत. आहे ना उपवासाचा अगदी नवीन असा हा पदार्थ. प्रत्येक वेळेस उपवासाचे वेफर्स चकली खाऊन कंटाळा आला तर हा पदार्थ नक्की बनवा. यावर्षी उन्हाळ्याच्या वाळवणीच्या पदार्थांमध्ये उपवासाचे कुरकुरे नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.